नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक ताजी आणि महत्त्वाची batmi. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात संविधान समर्थक व वकिलांचे राज्यपालांना निवेदन. जनसुरक्षा अधिनियम 2024 पारित करण्यात आले. हे विधेयक भारतीय नागरिकांची मुस्कटदाबी करणारे असल्यामुळे सर्वत्र असंतोष व्यक्त केला जात आहे. राज्य सरकार शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हा कायदा करीत असल्याचे सांगत असले तरी प्रत्यक्षामध्ये सरकारच्या धोरणाविरुद्ध संघर्ष करणाऱ्या व आवाज उठवणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेच्या विरोधामध्ये या विधेयकामुळे सरकारच्या हातात कारवाईचे बेसुमार अधिकार एकवटणार आहेत. सरकारी धोरणांच्या विरोधामध्ये संविधानिक मार्गाने आवाज उठवणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनांना राज्य सरकार बेकायदेशीर ठरवून त्यांच्यावर कारवाई करू शकणार आहे. त्यामुळे लातूर येथील संविधान समर्थक व वकील मंडळींनी आज 18 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता लातूर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले आहे. सदरचे निवेदन उपजिल्हाधिकारी केशव नेटके यांनी स्वीकारले. या निवेदनावर advocate Vasantrao Ugale, advocate MD. Thakur, advocate Shripati Chavan, advocate Ram Gajdhane, advocate Sachin Kamble, advocate Shivakumar Bansode, advocate Rajendra Laturkar, advocate Anup Patre, advocate Pathan Sarfaraz, advocate Dattatray Garje, advocate V. D. Jadhav, advocate Ganesh Yadav यांच्यासह 69 वकिलांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर आहेत.